गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. छान सकाळची वेळ तर नाही, उशीर झालेला आहे. सूर्य असा मस्तपैकी उगवलाय. बापूंचा मोबाईल घरी आहे आणि बापू कुठतरी गेल्यात, फोन वाजतोय. चिमणी आहे, बापू नाहीत घरी, सांगून ये जा. फोन उचलून चार्जिंगला लावलाय त्यांनी, वाजतोय. जा की आणि पाठदिशीने जा. कालच्या किटली, परवाची किटली, कालची कळशी घेऊन या आणि दूध घालून या. जा पाटा. शाळेत गेला नाही आज, घर राहिला आज, पेपर संपला. धोका कसा करतोय, काय होत या कसा करतोय, नुसता छळतो. काम सांगितलं की त्याला लय काम आहे मला, केरन हिन भरायच्या. तर घरात काय चाललंय बघूया. धार पण काढून आणली मस्तपैकी. काय चाललंय आज बेत छान
बेत आज लय भारी चाललाय गावरान.
आज लय मस्त आहे गावरान हुलग्याची भाजी.
तरी?
हुलगा, हुलग्याची आमटी करायची. हुलगी
भाजून शिजून, भाजून शिजून आमटी.
होय, भाजलं, परत न कुकरला लावलं, आता शिजाय शिजलं पण ती,
भाजलं शिजलं
आणि आता फोडणीला टाकायचं.
हुलग माहित आहे का? हुलग
शी शेंगदाणा लय थोडं टाका हुलग्याच्या भाजीला आमटी.
हा.
आणि इकडं भाकरी चालल्यात.
आणि इकडं भाकरी.
आज काय चपात्याचा बेत नाही वय सासूबाई?
नाही नाही
काय नको बाया, तुम्हाला रोज कुठून चपात्या घालून
बया
पडायला लागली ते.
लाटून लाटून कटाळा आला चपात्या.
हात दुखायला लागलं का सासूचं?
आता हात दुखायला लागलं पार.
हो ना,
आपली बऱ्या भाकरी थापल्या की झालं.
बरं आहे ना?
त्याला मळान लाटान वाटान.
होय, लय त्रास आहे बाया जीवाला, काय सांगायचंय
हा त्यापेक्षा लय त्रास आहे तुमचं होस तर बाहेरचं आमचं होतं घरातलं पटकीन मग.
काय सांगायचंय. आई तर खायला मिळते सासूच्या जीवाव. होय
हा बाया, परत सासू तरी गावती का?
मग काय
होय, माणसांना होय सासू उभं करते स्वयंपाक म्हणून माझं जुळतंय, नाही तर मी उपाशीच राहिली असती.
हा तसं नसतं ग मालकाने गुरक्याने गुरा टाकल्या मालक कधी टाकतो का? त्याला कसं तरी रडत पडत करावंच लागतं ना.
मालकाला सांभाळायची माणूस करते.
होय,
हा तसं अगं कुणाचं कुणा पाळण्यातल्या एवढी
नाही नाही, बायांना असं बोलल्या पाहिजे बरं वाटतं त्या दोघी तिघीला.
सासूला नाही देत.
पाळण्यातल्या मुलाचं सुद्धा राहत नाही.
रेशमा उपाशीच आहे मग.
मग काय,
होय अगं त्यांना माझी काळजी या.
ती म्हणते सासूला किती काम लावते बाया,
मग काय त्यांना त्यांचंच बरोबर आहे. अगं त्यांना वाटत असेल की सासूला काम करायला लावते.
सासूला गावाला लावत नाही तर पुन्हा झेंडते.
हा त्यांचं काय चुकतंय ग?
सासू गाव सारखं हिंडून येते.
होय त्यांचं काय चुकतंय का हो? ते माझ्या बाजूने येत्या.
त्यांचं काय चुकत नाही, त्यांचंच बराबर आहे.
हा आणि ते माझी किती माया करतात, तुझी करतात का बघ बरं.
मग काय तर जीव लावते.
नाही बाया, मी माझं कशाच हो, मला काय काम असत.
त्या एक ताई सातारला आम्हाला आढळल्या होत्या.
कुठं हो?
आम्ही जेव इष्टीतच जेवत होतो आणि त्या म्हणल्या हा हो हा बाळूमामाला गेल्या म्हणल्या बाया ताई तुम्ही म्हणल्या आम्हाला भेटला म्हणल्या किती बरं वाटलं.
हा हा तिकडे गेले परवा दिवशी ना.
त्यांना जागा नव्हती बसाय तरी जागा झाल्या माझ्यापाशी आल्या बसायला. म्हणलं बसा आपण तिघी बसू.
होय.
हा आणि मग म्हणल्या फोन केलता मी लया मनीषा ताईला.
हम्म. होय.
म्हणलं बरं झालं, रेशमा ताईचं बघतो, अश्विना ताईचं बघतो, मनीषा ताईचं बघतो, मनीषा ताईकडून मशाला घेतो.
हम्म. <laughs> होय.
हा सांगत होत्या
मग काय
तुमची रेशमा लय छान आहे या, अश्विन लय छान आहे या, सगळंच कुटुंब चांगलं या, लय वाढवा.
नाही ओळखतात ती. काय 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 आहेत ना आवाजावरून पण ओळखतात.
काय काय जण चांगले
हा आणि वाढवू ते बोलल्या सातारच्या होत्या.
साधं सिंपल आहे आपलं रानगटी काय करायचं जसं आहे.
हा
काय लय नाही व आपल्याला लय सजवाय धजवाय येत दुसऱ्यांगत लय नाही असं.
म्हणल्या बरं वाटलं तुम्हाला भेटून. म्हणलं बरं झालं असंच भेटत जा, कुठं बी गाठी पडते त्या, मी जाते इकडं तिकडे हिंडते देव काय होतं भेटते ती कुणी नाही कुणी मला.
मग काय कशाच्या निमतानं गाठ पडली.
हम्म, मग काय
मला नाही ओळखू येत पण त्यांना बी ओळखू येते.
<laughs> नाही खरंच म्हणजे आता समोरच्या माणसांना आपण नाही ओळखाल तर ते ती ज्यांनी
हा
ती ओळखते ती युट्यूब मुळे सगळी.
बघितलंय त्या ज्यांना बघितलंय ते ओळखतात ते समोर.
हा ना.
कुठं गेलं तरी एक दोन ओळखीच्या.
अहो ओळख दाखवते ती हीच महत्वाचं की नाही तर म्हणलं असतं जाऊ दे.
आणि दाखवी जवळ कुठं भेटलं तरी काय मला नाही ओळखू आलं तरी तुम्ही म्हणत जा, मी हिंडती फिरती म्हणून मला गाणगापूरला जाती, इकडं आदमापूरला जाते, आपली जाती, मला देवाधिकाचा नाद या, त्याच्यामुळं मी जोर होतंय तर करायचं, ज्या दिवशी व्हायला त्या दिवशी विषय कट हाय का.
<laughs>
तरी पण या बारीने पायी लय दुखत होतं पण काय नाही तरी पण गेलीच.
आता वय होईल तर वय बसायचं जमत नाही.
हा आल्या दोन दिवस झोपायचं पण जायचं.
<laughs>
दुखतं करतो
हा दुखतं काय करायचं.
औ
बसून बसून
कुठं
कामावर पाच मिनिटात जायचं खवळून करू.
द्या द्यावा मावशी किटली दे आली इकडं.
अहो आपल्या दूध ठेवा लागेल की तो का त्या पातील्यात दूध ठेवा सोडणे तुम्हाला एक काम चालला आता.
हा का
हा हा
अण्णा
नाही पिलती.
लय खराब होत.
गेला दूध घेऊन. असू द्या चला बाहेर काय बाहेरचा हे सगळा राडा काढते, नंतर कपडे धुते. आता स्वयंपाक झालाच म्हणायचं फार. भाजी काढाय घातली की असला राडा बघितला होता इतकं डोकं दुखतंय ना. कवा ही सगळा पाला झडायचा आहे ही झडू बापडी. तर एवढं थोडंसं झाडून घेते. असं आणू शाळेत नाही गेली वाटतं, अण्णा गेला नाही, फक्त ज्ञानून चिवी दोघीच गेल्या त्या. पिपळाच्या पाला झालाय लागलाय पडाय, थोडा पडलाय. चला कपडे धुवायचे ते अजून. मस्त तिकडं बघा तिकडं सारा केरच झालाय. रोज झाडलं तरी तेवढं. कपडे धुवायचे सगळे टाकले आता एकदा गुरांना खायला टाकते, मस्त कपडे धुते. तर शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, बाय. कसा वाटला व्हिडिओ सांगा.
मस्तपैकी ज्याचं ज्याचं जी ते आपापल्या कामात व्यस्त असतं, ज्याची त्याची सकाळची कामं ज्या ज्याला वाटून असते ते. आणि तुळशी सारं तुळशी वृंदावनच झालंय सगळं. पेरूला काय पेरू लागत नाही त्याला. पाणी नळ्या जोडून पाणी हे केलं पण टाकीत पाणी गेलं नाही, सारं अंगानच ओलं झालंय.